नेते माननीय जयंतरावजी पाटील साहेब.
जयंत स्पंदनच्या व्यासपीठावर उपस्थित असणारे या तालुक्याचे दोन माजी आमदार माननीय विलासरावजी जगताप साहेब आणि विक्रमसिंह दादा सावंत, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष देवराज पाटील, सुरेश शिंदे सरकार, या तालुक्याचे अध्यक्ष मनसूर खतीब, सिद्धू अण्णा शिरसाट, रमेश पाटील, रवी तमनगौंडा आमचे सहकारी चन्नप्पा होर्तीकर, बाळासाहेब पाटील, सुभाष पाटील, विनायक शिंदे, विवेक कोकरे, अण्णासाहेब कोडक, राजू जानकर, सुष्मिताताई जाधव जिल्हा महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा मीनाक्षीताई आकी, अमोल डफळे, अविनाश वाघमारे, महादेव अंकलगी, माजी उपनगराध्यक्ष अप्पासाहेब पवार, संतोष जाधव, उत्तम चव्हाण, सचिन होर्तीकर, महेश कुपाडे, या निमित्ताने उपस्थित असणारे पाच वाजल्यापासून या हॉलमध्ये बसलेले आणि बराच वेळ प्रतीक्षा करणारे आपण सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी पाच वाजताच यायचं म्हणत होतो, पण संयोजक म्हटले सहा वाजता या. हो, विचारा. सहा सहा मला सात वाजताच ऐकू आलं. विनोदाचा भाग सोडून देऊ, पण मी काही गावात मध्येच लोकांनी थांबवल्यामुळं थोडासा पोचायला वेळ झाला. आपण सर्वांनी आदर्श शिक्षक म्हणून आपापल्या केंद्रात काम केलंय आणि म्हणून आज तुम्हा सर्वांना पुरस्कार देण्याची व्यवस्था आम्हा सर्वांचे युवा नेते विवेक कोकरे, जे जिल्ह्याचे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन हा मुद्दामून कार्यक्रम आयोजित केलेला आहे. शिक्षकांच्या पेशात असणारे आपण सर्वांना किती प्रतिकूल परिस्थिती आणि किती अनुकूल परिस्थिती आहे हे माहिती आहे. ज्यांनी वीस तीस वर्ष सेवा केलेली आहे त्यांना या जिल्ह्यातल्या या जत तालुक्यातल्या जुन्या शाळा आजही माहीत असतील.
स्वर्गीय राजाराम बापूंनी लोकल बोर्डाचे, स्कूल बोर्डाचे अध्यक्ष होते, नंतर लोकल बोर्डाचे अध्यक्ष होते. त्यावेळी या तालुक्यात अशी अनेक उदाहरणं आहेत की गावातल्यांनी शाळेची मागणी केली आणि दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी सगळं मटेरियल येऊन बांधकामाला सुरुवात झाली. असा एक काळ आपल्या महाराष्ट्रात जिल्हा लोकल बोर्डाला अधिकार किती होते याचाही महाराष्ट्रानं बघितलेला आहे. आज स्वातंत्र्याच्या नंतर इतकी वर्ष झाली, इतक्या कालखंडानंतर आपण सगळे मागं वळून बघतो, त्यावेळी नकारात्मक विचार करण्याची फार आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. तुम्हा सर्वांच्या आणि महाराष्ट्रातल्या प्राथमिक शिक्षणाने महाराष्ट्र प्रगतीपथावर इथपर्यंत पोचलेला आहे. उगाच महाराष्ट्र देशामध्ये पहिल्या दहामध्ये, पहिल्या पाचमध्ये, पहिल्या दोनमध्ये वेळोवेळी जातो, याचं सगळ्यात मोठं श्रेय जर कुणाला असेल तर महाराष्ट्रातल्या शिक्षकांना आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सर्वपल्ली राधाकृष्णन हे देशाचे दुसरे राष्ट्रपती. पंडित जवाहरलाल नेहरूंनी अतिशय दूरदर्शीपणाने ज्यांनी म्हैसूर विद्यापीठात शिकवलं, ज्यांनी कलकत्ता विद्यापीठात शिकवलं, ज्यांनी मद्रासमध्ये शिक्षक म्हणून काम केलं, त्या सर्वपल्ली राधाकृष्णनांना देशाच्या राष्ट्रपती पदावर बसवण्याचं काम पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेव्हाच्या सर्व मान्यवर नेत्यांनी केलं. मला वाटतं की त्याचा उद्देश एकच होता, या देशातल्या कानाकोपऱ्यात ज्या अंधश्रद्धेनं व्यतीत असणारे, शाळेत कधीच जाणार नाही अशी भूमिका घेणारा जो एक वर्ग होता, त्या सर्वांनाच या देशामध्ये शिक्षणाचं महत्त्व पटावं, शिक्षण किती घेणं आवश्यक आहे आणि शिक्षण घेतलेला माणूस प्रगतीपथावर कुठंपर्यंत जाऊ शकतो याचा आदर्श सर्वपल्ली राधाकृष्णनच्या रूपाने तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी देशासमोर उभा केला. आणि तो उभा करत असताना या देशातल्या नव्या पिढीला तेव्हाच्या लक्षात आलं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि या देशातले, ज्या देशात टाचणी तयार होत नव्हती, सुई तयार होत नव्हती, त्या देशातली माणसं जगाच्या पाठीवर इतकी पुढे गेली की अंतराळयान तयार करण्यापासून चंद्रावर पोचेपर्यंत, मंगळावर यान पाठवण्यापर्यंत भारताने आता हळूहळू मजल गाठलेली आहे.
हे सगळं ज्ञानातून येतं आणि ज्ञानाच्या शिवाय जगात काही आता राहिलेलं नाही. आता मुली लग्नाला ज्यावेळी मुलाकडं स्थळ घेऊन आई वडील मुलीचे जातात त्यावेळी त्याला पहिल्यांदा त्याचं शिक्षण विचारतात. चाळीस वर्षापूर्वी माणसं विचारायची जमीन किती आहे, शिक्षण विचारायचे नाहीत. शिकू दे, पण जमीन किती आहे, कारण जमीन ज्याला असेल त्यालाच मुली द्यायच्या असा आग्रह असायचा. किमान काहीतरी मागं असलं पाहिजे अशी भूमिका असायची. आज मात्र भारतामध्ये, खास करून महाराष्ट्रात, खास करून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात अशी लोकं आहेत की जी काहीही घरात नाही आहे पण अमेरिकेत जाऊन शिकायला आणि अमेरिकेत जाऊन त्या ठिकाणी व्यवसाय करायला लागलेली आहे. अशी अनेक मुलं, तरुण मुलं आहेत जे इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, घरात काही नाही आहे, आई वडील रानात जातात. अशी मुलांची, अशांची मुलं पी एस आय झाली, डी वाय एस पी झाली, यू पी एस सीला पास व्हायला लागली. हे परिवर्तन मित्रांनो मागच्या चाळीस पन्नास वर्षात झालेलं आहे. हे साधं परिवर्तन नाही आहे. असाच या देशाच्या पलीकडे समुद्र पार करून गेला की आफ्रिका खंड आहे. आफ्रिका खंडात सगळे प्रयत्न, सगळे प्रयोग झाले तरी तो देश, तो खंड सुधारलेला नाही. आजही जुन्याच पद्धतीमध्ये, अंधश्रद्धेमध्ये अडकलेला तो सगळा खंड आहे. आणि म्हणून गोऱ्या लोकांनी तिथं जाऊन राज्य केलं तरी त्यांना घालवण्याची दक्षिण आफ्रिकेपेक्षा फार कुठं काही फार मोठी मोहीम निघाली नाही. आणि म्हणून हा देश एकमेव असा असेल की एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साली फार मोठ्या प्रमाणात साक्षरता नसलेला देश आता हळूहळू साक्षरतेच्या जवळ पोचला. याच्यात पाच सप्टेंबरला तुमचा सत्कार सर्वपल्ली राधाकृष्णनच्या स्मरणाच्या निमित्तानं ज्यावेळी करतो देश, त्यावेळी तुमच्याबद्दल, शिक्षणाबद्दल आदर व्यक्त करण्याचाच भाव होता. आणि म्हणून विवेक कोकरेंनी तुम्हा सगळ्यांना इथं बोलवून जत तालुक्यातल्या सामान्य घरात देखील हा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की शिक्षकांचा आदर ठेवा आणि शिक्षकांच्या शिक्षणाला जास्त असं महत्त्व देण्याचं काम करा. हा प्रयत्न विवेक कोकरेंनी केला आहे. विवेक कोकरे हे युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते आहेत. विद्यापीठात कोल्हापूरला जाऊन शिक्षण घेत होते.
आणि अतिशय उत्कृष्ट भाषण ते करतात. माझ्या ह्या उशिरा येण्यामुळे तुम्ही चांगल्या भाषणाला मुकलेला आहात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अतिशय उत्तम भाषण करतात आणि पुरोगामी विचाराचा पुरस्कार सतत करत असतात. मगाशी जे भाषण माझ्या आधी तुम्ही ऐकलं ते सगळं पुरोगामी विचाराचं भाषण आहे, है की नाही? तुमचं पुरोगामी शब्दाशब्दात पुरोगामित्व आहे आणि अशा पुरोगामित्वाच्या विचाराला महाराष्ट्राने शाहू फुले आंबेडकरांच्या रूपाने नेहमी महत्त्व दिलेलं आहे. शाहू महाराज म्हणायचे, माझा मुहूर्तावर विश्वास नाही. लग्न करणाऱ्या एखाद्या माणूसाला एकदा भविष्यवाला आला, त्यानं भविष्य बघितलं, तो म्हटला चल एके ठिकाणी जाऊ, आणि त्या ठिकाणी शाहू महाराज त्यांना घेऊन गेले आणि मग तिथं काही लोक मारायला लागले त्याला. मध्ये काय काय झालं, आता वेळ कमी आहे म्हणून शॉर्ट करतो. ते म्हटले की लेका, तुला माहीत होतं का तुला आज मार मिळणार आहे म्हणून? तू माझं भविष्य सांगायला आलास आणि तुझंच भविष्य तुला माहीत नाही. लग्न पत्रिका जमवताना गुण जमवावे, मग छत्तीस गुणापैकी बत्तीस गुण झाले का, अठरा गुण झाले का, बारा गुण झाल्यावर जमत नाही, म्हणून मागे येणारी स्थळं बऱ्याच ठिकाणी. याच्या पलीकडे जाऊन ग्रहांचा माझ्यावर काही वापर परिणाम होणार नाही असं समजणारा शास्त्रीय विचाराचा वर्ग देशात आता हळूहळू तयार होतोय. आणि मला खात्री आहे की संपूर्ण भारतामध्ये आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये जी प्रागतिक विचारसरणी आता सुरू झालेली आहे त्या प्रागतिक विचारसरणीला आता अनेक ठिकाणी अडथळ्याला तोंड द्यावं लागतंय. काही लोक समाजाला पुन्हा अंधश्रद्धेकडे घेऊन जायचा प्रयत्न करतात. काहींनी धर्माचं स्तोम एवढं वाढवायला सुरुवात केली आहे की सामान्य माणसाला कळेना झाले की आपण इकडं जायचं का इकडं जायचं. जन्माला येणारा माणूस पत्ता लिहून घेऊन येत नाही की तू इकडं जन्माला जा आणि तू त्या धर्मात जन्माला जा किंवा त्या धर्मात जन्माला. जन्मल्यावर तो भारताचा सक्षम, प्रामाणिक, निष्ठेचा नागरिक आहे की नाही एवढाच महत्वाचा मुद्दा आहे. त्याची आमच्या भारताप्रती निष्ठा कमी असेल तर तो आम्हाला उपयोगी नाही, तो कुठल्याही धर्माचा असो.
पण त्याचा या देशावर निष्ठा असेल, देशाच्या घटनेवर निष्ठा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या विचारावर निष्ठा असेल, तर तो कुठल्याही जाती धर्माचा असला तरी तो या देशाचा नागरिक म्हणून आपल्याला त्याला समान व्यवस्थेनं वागवावं लागेल. पण अलीकडच्या काळामध्ये याच्यात प्रचंड अडथळे तयार व्हायला लागले. लोक वेगवेगळ्या दिशेनं माणसांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळी मग प्रश्न येतो की मग आम्ही शाळेत काय शिकवलं? छगन हरण बघ हे वाक्य आहे पहिलीत दुसरीत आपण वेट काना मात्रा वेलांटी नसावी म्हणून छगन हरण बघ. याऐवजी आता त्याला पहिल्या वय वर्षापासून शिकवायला पाहिजे पुरोगामित्वाचे विचार. आम्ही या महाराष्ट्रात आणि देशामध्ये संस्कारक्षम मनांना कधी वेगळी दिशा देण्याचं काम केलं नाही, म्हणून हा देश इथपर्यंत प्रगतीला पावला. या देशामध्ये वर्णद्वेष असणारी पन्नास वर्षापूर्वी सत्तर वर्षापूर्वी जी पिढी होती ती सगळी संपुष्टात येईल यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि घटनेमध्ये एका फटकाऱ्यात या देशातल्या श्रीमंताला गरिबाला जात पात वेगवेगळ्या जातीत पसरलेल्या सर्वांना एका फटकाऱ्यानिशी एका लेवलला आणून ठेवलं. सर्वांचा तो आता अधिकार झालेला आहे. आणि म्हणून या देशामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जर प्रगतीपथावर जायचं असेल तर सर्व धर्म समभाव हा विचार विसरता येणार नाही. कोणी स्वतःच्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी जातीयवादीचे विचार मांडण्याचं काम करतं, कुणी धार्मिक विचार मांडायचं काम करतं. आता हे धार्मिक विचार, जातीयवादी विचार याच्या पलीकडे देशातली नवी पिढी गेलेली आहे. लोकांना असं वाटायला लागलं हे काय आहे, जग कुठं चाललंय, अंतराळात चाललंय. काल परवा मी एक बातमी वाचली, वोयेजर नावाचे वोयेजर वन आणि वोयेजर टू असे अंतराळात आपण यान पाठवले अमेरिकेने, नासाने. पन्नास वर्षापूर्वी वोयेजर वन गेले. पन्नास वर्षात अंतराळामध्ये काहीही बदल त्यांना विशेष आढळला नाही, त्यांनी कधी सिग्नल दिला नाही.
पण आता गेल्या आठवड्यातच अशी बातमी आलेली आहे की वोयेजर टूने पन्नास वर्षानंतर वोयेजर वन आणि टूमध्ये जे सिग्नल यायला लागले आहेत त्या सिग्नलमध्ये असा अर्थ निघतो की अंतराळामध्ये पृथ्वीसारखीच कुणीतरी व्यवस्था आहे. आपण या अंतराळात एकटे नाही आहे. अंतराळामध्ये, अंतरिक्षामध्ये कुणीतरी असं आहे की जे आपण मॅच्युअर, परिपक्व होण्याची वाट बघत होतं, आता ती व्यवस्था ते कुठल्या ग्रहावर असेल त्यांनी आता सिग्नल द्यायला सुरुवात केलेली आहे आणि ते सिग्नल पहिल्यांदाच कॅच करायची व्यवस्था पृथ्वीवरच्या मानवाने केलेली आहे. हा एक मोठा धक्का आहे, आश्चर्य आहे आणि कुतूहल देखील आहे. अंतरिक्षामध्ये काहीतरी व्यवस्था, जीवन व्यवस्था आहे किंवा कुठंतरी सजीव हालचाल करणारी कुठल्या तरी ग्रहावर कोणीतरी आहे, त्याला माणसं म्हणण्याची गरज नाही आहे कारण माहीत नाही काय आहे, पण त्याचे सिग्नल पहिल्यांदा अंतरिक्षामध्ये नासाने पाठवलेल्या वोयेजर टू नावाच्या यानाला प्राप्त झालेले आहेत. मी यासाठी सांगतोय की आपल्या पुढचं आव्हान किती मोठं आहे. तुम्ही प्राथमिक शाळेत ज्या मुलांना तयार करता त्या मुलांना पुढच्या शंभर वर्षात कशा कशाला तोंड द्यायचंय याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आपण तुम्ही शिकवलेले आज दुसरी, तिसरी, चौथीत असणारा मुलगा किमान पुढची सत्तर वर्ष जगणार आहे. आज पृथ्वीवरच एवढी स्पर्धा आहे तर अंतरिक्षातली स्पर्धा सुरू झाली तर काय होणार याचा विचार मानवाने करायला आता सुरुवात केली असेल असा माझा विश्वास आहे, हळूहळू करतील. आणि म्हणून या सगळ्यांच्या मध्ये शिक्षण फार महत्वाचं आहे. जमीन जुमला, प्रॉपर्टी, बाप पूर्वी कोण होता, काय होता यापेक्षा तू आज काय आहेस हे या देशातली व्यवस्था आता प्रत्येकाला विचारायला सुरुवात करेल. काल परवा मी एक आमच्या तालुक्यात शिगाव नावाचं गाव आहे, तिथं गेलो, एकाच्या घरी गेलो, तो म्हटला माझा मुलगा कुठं आहे मुलगा, म्हटलं माझा मुलगा युरोपमध्ये जर्मनीत बर्लिन नावाच्या शहरात आहे. म्हटलं बर्लिनमध्ये? हो म्हटले, आपल्या आर आय टीमध्ये शिकला, तिकडं त्याला नोकरी शिक तिथं पुढचं शिक्षण घ्यायला तिकडे गेला, तिथं त्याला नोकरी मिळाली. म्हटलं पगार किती आहे? मी दोन वर्षापूर्वी ग्रॅज्युएट झालेला मुलगा, इंजिनिअरिंग केलेलं, दोन वर्ष तिथं शिकला आणि सहा महिने नोकरी करतोय, त्याला तिथं पगार अठ्ठेचाळीस लाख रुपये आहे वर्षाला.
तिथंच एक आमचा जुना सहकारी बसलेला साहेब, दुसरे सगळे बघायला लागले त्याकडे. म्हटलं काय ह्याच्याकडे बघताय विकासकडे? म्हणजे ह्याचा पण पोरगा तिकडे गेलाय म्हटले. मी म्हटलं लाव फोन त्याला. त्याला फोन लावला, त्याला विचारलं, तो म्हटला मला एकावन्न लाख रुपये पगार आहे. मी हे का सांगतोय तर स्काय is the limit. इथं शिकायचं, कोल्हापूरला नोकरी करायची, पुण्याला नोकरी करायची, ही मर्यादा आता राहिलेली नाही. जगात माणसं जायला लागली आहेत. त्यामुळे तुमचं प्राथमिक शिक्षणाचा पाया किती भक्कम आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शिक्षक पेशात असणारी माणसं सगळ्यात महत्त्वाची वाटतात. कारण तुम्ही जे शिकवाल, तुम्ही पहिल्या सहा मै वर्षात माणसाच्या मेंदूवर जो परिणाम होतो तो सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा होतो. पण त्यानंतर प्राथमिक शाळेत आलेला मुलगा किंवा मुलगी ही काहीही होऊ शकते. आणि म्हणून प्राथमिक शिक्षकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा आणि कार्यकर्त्यांचा हा आदराचा असला पाहिजे. त्यांच्या व्यवस्था उत्तम असल्या पाहिजेत. ते ज्या शाळेत जाऊन शिकवतात ती शाळा उत्तम असली पाहिजे. मुलं ज्या शाळेत जातात ती शाळा उत्तम असली पाहिजे. मुलांच्या व्यवस्था उत्तम असल्या पाहिजेत. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मध्ये आमचं सरकार होतं त्यावेळी एकोणीस ते एकवीस बावीस याच्यात सांगली जिल्ह्यात आपण मॉडेल स्कूलची कल्पना काढली. मला अभिमान आहे की या जिल्ह्यामध्ये आता सहाशे सातशे शाळा अशा झालेल्या आहेत की ज्या शाळांमध्ये खोल्या उत्तम आहेत, खाली बसायची फरशी शहाबाद किंवा दुसरी नाही आहे तर अतिशय सिरामिक टाईल आहे, मागचा ब्लॅकबोर्ड फळा चांगला आहे, खिडक्या चांगल्या आहेत, सगळ्या व्यवस्था आमच्या शाळेत आम्ही हळूहळू पूर्ण केल्या. सरकारकडून डीपीडीसीतून आपण पैसे खर्च केले, पण या जिल्ह्यात सात कोटी लोक सात कोटी रुपये लोकांनी देखील दान केले. शिक्षकांनी देखील अनेक शाळात शिक्षकांनी देखील स्वतःचा एक एक पगार देऊन बऱ्याच गोष्टी सुधारणा शाळेत केलेल्या आहेत. त्यामुळे एकदा आदर्श शाळा मॉडेल स्कूल म्हणून आम्ही व्यवस्था जी निर्माण केलेली आहे, महाराष्ट्रात सरकारने देखील असं करा म्हणून सांगायला सुरुवात केली. त्याची पहिली सुरुवात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या जिल्ह्यात आपण सुरू केली आणि आज त्याची फळं जास्त लोक प्राथमिक शाळेत सरकारी शाळेत जायला लागली. खाजगी शाळा इंग्रजी माध्यमातल्या असल्या तरी मराठीत मायभूमीत मायभाषेत भाषण शिकलं, शिक्षण घेतलं मराठीत मायभाषेत तर ते जास्त डोक्यात जातं. त्यामुळं मराठी भाषेतल्या शिक्षकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणून तुमचा सत्कार करायला विवेक कोकरेंनी मला संधी दिली. वेळ झाला पण मी म्हटलं बसू दे, मी येतोयच म्हटलं, सोडू नका.
पण तुमच्या सगळ्यांचा सत्कार करत असताना विवेक कोकरेच नाही तर आम्ही इथं व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांच्या भावना या आहेत की तुम्हाला प्रोत्साहन या जिल्ह्यात दिलं पाहिजे, तुमच्या मागं उभं राहिलं पाहिजे, उत्तम शिक्षण तुम्ही द्या. आपली पिढी पुढच्या दहा वीस तीस वर्षात एवढी पुढे गेली पाहिजे की आपल्या नव्या पिढीला जगाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून तुमचा पाया, तुमच्या हातात दिलेली मुलं जनतेने देखील विश्वासाने दिलेली असतात. तुम्ही त्या मुलांचं ज्ञान अर्जनाचे जे दिवस आहेत त्याचा उत्तम पुरेपूर वेळ उपयोगी कराल आणि या जिल्ह्यात अधिक चांगले आदर्श विद्यार्थी तयार करण्याचं काम कराल. आपण आदर्श शिक्षक पुरस्कार आज या ठिकाणी घेतोय. मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या प्राथमिक शिक्षकाला काम करत असताना बऱ्याच प्रश्नांना तोंड द्यावं लागतं. गावातल्या लोक पुढाऱ्यांना तोंड द्यावं लागतं, जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांना तोंड द्यावं लागतं, बरेच लढाया करायला लागतात. पण मला वाटतं आता अलीकडे तो इंटरफेरन्स कमी झालेला आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त प्रोत्साहन आणि मोकळीक दिलेली आहे. मी ग्रामविकास मंत्री होतो त्यावेळी बदल्यांचा एक वेगळी व्यवस्था निर्माण, पारदर्शी व्यवस्था निर्माण केलेली होती आणि कोणाला जिथं जायचं त्याचा चॉईसप्रमाणे जाण्याची व्यवस्था होती. आता मला माहीत नाही सध्या काय व्यवस्था आहे, पण आपल्याला कामात समाधान असावं, वातावरण समाधानकारक असावं, हाच त्यातला आमच्या सगळ्यांचा उद्देश होता. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. मी विवेक कोकरे सारख्या एका युवा विद्यार्थी दशेतून राजकारणात पाऊल टाकून या जिल्ह्यातल्या युवकांचं नेतृत्व करण्यासाठी आम्ही विवेक कोकरेंना विनंती केली आणि त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली. मला खात्री आहे की विवेक कोकरेंनी घेतलेल्या या जयंत स्पंदन फाउंडेशनने आपल्याला जे या ठिकाणी निमंत्रित केले त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या जत तालुक्याचे आणि स्वर्गीय राजाराम बापूंचे फार जिव्हाळ्याचे संबंध होते. आत्ता ज्या ठिकाणी मोरबगीला आणि इतर गावात गेलेलो, बापूंनी पदयात्रा काढली त्यावेळी त्या गावात जाऊन तिथं जेवण ज्यांच्या घरात केलं तिथं सगळे एकत्रित येऊन आमचं स्वागत करायला थांबलेले, म्हणून थोडासा वेळ झाला. पण बापूंचे या तालुक्यातल्या घराघरात गावागावात जवळचे संबंध होते. मला म्हणून या तालुक्याची उत्तम सेवा करण्याचा प्रयत्न करायचं मी पूर्वीपासून ठरवलेलं. कर्मधर्म संयोगाने मी जलसंपदा मंत्री झाल्यावर या तालुक्यातली पासष्ट गावं ही नदीचं पाणी नाही म्हणून तशीच पाण्यापासून दुर्लक्षित होती. मी जलसंपदा मंत्री असल्यावर पाण्याच्या वापरात काही बदल केले आणि आपल्या तालुक्याला जवळपास सहा टी एम सी पाणी उपलब्ध करून दिलं. पुढच्या दोन वर्षामध्ये जत तालुक्यातल्या पासष्ट गावात पाणी पोचेल सरकारच्या योजनेचं, की त्यामुळं हा जत तालुका हा जिल्ह्यातला सर्वात सुजलाम सुफलाम असा तालुका होईल, ज्या तालुक्यात इथं आपणा सर्वांना अधिक संपन्न असणाऱ्या मुलांना शिकवण्याची संधी मिळेल. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. उशीर आल्याबद्दल पुन्हा मनपूर्वक मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद साहेब. एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठला स्वर्गीय बापू जेव्हा राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते आणि काँग्रेसची धुळधाण झालेली असताना.